नगर अध्यक्षसाठी विश्रांतीताई आहेत आणि तसेच 20चे 20 उमेदवार आपले सर्व आणि इकडे मोठ्या संख्यात मुदखेडचे सगळेच प्रभागातले जनता इकडे उपस्थित आहे, त्यांना सर्वांना माझा मनापासून मी नमस्कार करते. भरपूर थंडी झालेली आहे, माहिती आहे, आता जेवायची वेळ सुद्धा झालेली आहे. मी माझं भाषण थोडक्यात आवरते. आपण सर्वांनी मला इतका आशीर्वाद दिलं, भरभरून आशीर्वाद दिलं. मागच्या वर्षी 23 नोव्हेंबरला आपण इतका आशीर्वाद दिलं की आपल्या मतदारसंघाचं नाव तुम्ही मराठवाड्यात नंबर 1 वर पोहोचवलं. 50,551 मतदांनी आपण सर्वांनी आपल्या लेकीला निवडून आणलं. त्याचे किती आभार आपल्या सर्वांचे मानाव ते कमीच मला वाटतं. त्यामुळे आज केंद्रात आपली सरकार आहे, केंद्रात मोदी साहेबांची सरकार आहे, राज्यात फडणवीस साहेबांची सरकार आहे. डबल इंजिनची सरकार अतिशय सुंदर प्रकाराने सुरू आहे. नांदेड जिल्ह्याचं सुद्धा नेतृत्व अशोकराव चव्हाण साहेब आपल्या सोबत आहेत. आपल्या सोबत अतिशय सुंदर नगरसेवकांची टीम इकडे पुढे आलेली आहे. डबल इंजिनची सरकार जर चालत असेल तर नगरपालिकेतलं भाजपाची तिसऱ्या इंजिनचा डब्बा सुद्धा त्याला जोडून टाका आणि आपल्याकडचे विकासाचे कामं भरभरून करून घ्या. केंद्रात आपल्याकडे ताकद आहे, राज्यात ताकद आहे. आता आपल्यामधल्या एका कार्यकर्त्याची निवडणूक आलेली आहेत. आपल्यामधल्या वॉर्डमधला, आपल्या घराच्या जवळचा, आपल्या रोजच्या चेहऱ्यांचे निवडणूक आलेले आहेत. आपण तर आम्हाला आशीर्वाद दिलं, आपल्या लेकासारखं तुम्ही मला तुमच्या पदरी घेतलं, पण हे सुद्धा आपले सर्व लेकरच आहेत. यांना सुद्धा आपल्या पदरीत घ्या, यांच्याकडनं सुद्धा आपल्या गल्लीचे कामं करून घ्या. गल्लीचे असतील, रस्ते असतील, नाले असतील, मोठे मोठे आपले सभागृह असेल, जे काही यांना मदत लागेल आम्ही सर्वच त्यांच्या पाठीशी आहोत. पण आपली सुद्धा मदत येत्या 2 तारखेला आम्हाला लागणार आहे. ते 2 तारखेला म्हणजे आपल्याला करायचं आहे मतदान. मला सांगा, माझ्या लाडक्या बहिणी कुठे आहेत? लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, टाळ्या वाजवा बरं, अजून जोरात. लाडक्या बहिणीला 1500 रुपये. विरोधक येतात, विरोधक त्यावेळेला आलेले विधानसभेच्या इलेक्शनला आणि तेव्हा म्हणलेले की 1500 रुपये तुमचे इलेक्शन पुरतीच आहेत. चालू आहेत की नाही पैसे? चालू आहेत की नाही? 1500चे 2100 करायचे की नाही? करायचे की नाही? मग मतदान कोणाला करावं लागतं? कमळाला करावं लागतं की नाही? कोणाला मतदान करणार 2 तारखेला? आपली निशाणी काय? आपल्याकडे बघा आता 20 नगरसेवक आहेत आणि एक नगर अध्यक्ष आहे. एवढी मोठी महिलांची संख्या इकडे दिसत आहे. 50% महिलांना आरक्षण मिळालेले आहे. 20 मधले 10 महिला आपले नगरसेविका असणार आहेत आणि आपली नगर अध्यक्ष सुद्धा विश्रांती ताई आहे. त्यामुळे 11 महिला आपल्या सेवेत हजर राहणार आहेत आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा त्यांना मदत करणार आहे. हे सर्व आपल्यासाठी सेवेत हजर राहणार आहे. त्यामुळे महिलांना एवढं ताकद मिळालेलं आहे. माझ्या इलेक्शनच्या वेळेला मी आपल्या सर्वांना म्हणलेलं की शाळेवर माझं लक्ष केंद्रित करणार मी, मूलभूत गरजा जे असतील त्याच्यावर लक्ष केंद्रित करणार मी, रोजगार आपल्याला द्यायचे, तरुणांना रोजगार द्यायचे, रोजगार मेळावा सुद्धा घेतला, 100-1500 पोरांना त्या दिवशी रोजगार सुद्धा मिळालेलं. आता इकडे बहुतेक तर महिला खूप दिसत आहेत मला, खूप महिला मुदखेडचे फुलाचं विणायचं काम करतात, त्यांच्यासाठी सुद्धा रोजगाराचा विचार आम्ही करणार आहोत. आम्ही सर्व नगरसेवक मिळून, नगरसेविका मिळून, नगर अध्यक्ष मिळून महिलांना सुद्धा सक्षम करायचे आमचे विचार आहेत. तसंच तरुण पोरं इकडे भरपूर आहेत, पोलीस भरतीसाठी त्यांना क्रीडा संकुलांचं ग्राउंड उपलब्ध होणार आहेत, तिथे सुद्धा ते ट्रेनिंग करू शकतात. आपल्याकडे CRPFचा कॅम्प आहे. भरपूर गोष्टी विकासाचा आपल्याला करून द्यायचे आहेत. मागचे काही वर्ष नगरपालिका नव्हती, पण आज नगरपालिकेचे इलेक्शन आलेले आहेत. काही ठिकाणी एकाच ठिकाणी बहुतेक 3 मशीन आहेत, पण बाकीच्या ठिकाणी 2 मशीन आहेत. पहिली मशीनवर नगराध्यक्षाची मशीन आहे, जिथे आपल्याला दिसलं कमळाची निशाणी तिकडे आपल्याला बटन दाबायचं आहे, आवाज येणार, आपलं मतदान रजिस्टर झालं. मग दुसऱ्या ठिकाणीच्या दुसऱ्या मशीनवर एका प्रभागात 2 वॉर्ड असतात, अ आणि ब. अ मध्ये सुद्धा आपल्याला एक कमळाचं निशाण दिसणार, ब मध्ये सुद्धा आपल्याला एक कमळाचं निशाण दिसणार. माझ्या लाडकी बहिणींना मला विनंती करायची आहे, मशीनासमोर गेलात की लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, दुसरीकडे आपल्याला बघायची गरज नाही. विरोधक येतात, बरेच काही गोष्टी बोलून जातात, मला त्याच्यावर काही टीका टिप्पणी करायची नाहीये. सगळ्यांनी म्हटलं, ते लोक सुद्धा म्हणले की साहेब गल्लोगल्ली फिरतायत, आज ताई गल्लोगल्ली फिरतायत. जर हे सगळे कार्यकर्ता आणि माझेच भाऊ आणि बहिणी माझ्या इलेक्शनच्या वेळेला गल्लोगल्ली फिरवून मतदान जर मागितलं असेल माझ्यासाठी, तर हे माझं कर्तव्य आज मी समजते. त्यांच्यासाठी सुद्धा मी गल्लोगल्ली फिरून आपल्या सर्वांसाठी चांगले कॅन्डिडेट पुढे करून त्यांच्यासाठी सुद्धा मतदान मागायला काही हरकत नाही, काही लाज वाटण्याची गोष्टी नाही. कारण हे सुद्धा माझ्या भाऊ बहिणीसारखेच आहेत, त्यांनी मला एवढं भाऊ बहिणीसारखंच प्रेम दिलेलं आहे आणि आपण सर्वांनी मला मुलीसारखं पदरीत घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्या विकासाच्या कामाबद्दल आपण काळजीच करू नका. पुढच्या 5 वर्षात, अगोदरचे 20 वर्ष आपण मुदखेडला पाहिलेलं आहे, आजचं मुदखेड पाहिलंय, पुढच्या 20 वर्षाच्या मुदखेडची कल्पना आपण करू शकणार सुद्धा नाही, इतकी प्रगती आपण मुदखेड शहरात आणू. आणि माझा शेवट वेळा मी एवढंच म्हणेल विरोधकांना, अपने खिलाफ हो रही बातों को खामोशी से सुन लो, अपने खिलाफ हो रही बातों को खामोशी से सुन लो, यकीन रखो वक्त इसका करारा जवाब देगा. त्यामुळे इथेच मुदखेडच्या भूमीवर साहेबांनी एक वाक्य सांगितलेलं, जे जे साहेबांना त्रास दिलं ते सगळे साफ झाले. त्यामुळे साहेबांना त्रास देऊ नका. आणि साहेबांसोबत ही तिची लेक, ही मुदखेडची जनता आणि ही नगरपालिका नेहमीच सोबत राहणार. मुदखेडच्या विकासासाठी साहेबांसोबत आम्ही नेहमी सज्ज राहणार. मी इकडेच माझे दोन शब्द थांबवते. आपल्या सर्वांना मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.